सुप्रभात विद्यार्थी मित्रांनो, यश परके या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप मराठी विषय विषयाची तासिका पाहत आहोत. उतारे हा घटक या ठिकाणी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग या ठिकाणी उतार्यावर आधारित सुरुवातीला प्रश्न वाचून घेणार आहोत, मग त्यावर आधारित उत्तरे या ठिकाणी उतारा वाचन केल्यानंतर शोधायचं आहे आपल्याला. प्रश्न समजून वाचून घेऊन मगच उतारा वाचन केल्यानंतर आपल्याला लगेच त्या प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. प्रश्न पहिला, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? पर्याय क्रमांक एक आकारांचे, पर्याय क्रमांक दोन रंगांचे, पर्याय क्रमांक तीन सौंदर्याचे, पर्याय क्रमांक चार मंडईचे. तर मग या ठिकाणी पहा, कशाचे दर्शन घडवतात असा प्रश्न आहे. प्रश्न दुसरा पाहूयात. उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? कोबीला, भेंडीला, भोप भोपळ्या मिरचीला की कोहळ्याला? मग या ठिकाणी भाज्यांची राणी या ठिकाणी सगळ्या भाज्यांची राणी या ठिकाणी पर्यायातून शोधायचं आहे. ते उतारा वाचन केल्यानंतर आपल्या लक्षात येईल. प्रश्न तिसरा पहा, रंगात आणि आकारात विविध असणारी फळभाजी कोणती? रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? पडवळ, वांगी, दोडकी आणि भेंडी. पडवळ, दोडकी, वा भेंडी, वांगी. पहा मग ज्या विद्यार्थ्यांना भाज्याचे आकार माहिती आहेत त्यांना याचं उत्तर उतारा न वाचता सुद्धा येणार आहे, आहे की नाही? तर पहा आपण या ठिकाणी आता उतारा वाचन करून घेऊयात, मग आपल्याला या ठिकाणी या तिन्ही प्रश्नाचे उत्तर देता येईल. पहा उतारा, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. त्या भाज्यांमधील विविधता माझ्या मनाला फुलवते. भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, सगळ्या भाजीची ती राणीच जणू. तिच्यात आता रंगाची विविधता आली आहे. पिवळी भोपळी मिरची, तांबडी भोपळी मिरची, या मिरच्या नुसत्या जेवायच्या टेबलाची शोभा वाढवतात असे नाही, तर भाजीच्या दुकानाची शोभा वाढवतात. कोबी, फ्लावर यांचे गड्डे, तांबडा भोपळा, दुधी भोपळा आणि कोहळा हे जवळीक जवळीक साधत असतात. पडवळ आणि विविध शेंगाच्या भाज्या दुकानात पसरलेल्या असतात. पडवळ पहा, विविध शेंगांच्या भाज्या दुकानात पसरलेल्या असतात. वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता. घोसाळी, दोडकी, भेंडी, तोंडली आपले अस्तित्व दाखवत असतात. उतारा आपण वाचन केलेला आहे सावकाश, बऱ्याच विद्यार्थ्यांना समजला असेल. चला, ज्या विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक वाचन करत असताना लक्ष त्यांचं जिकडं क्लासकडे असेल तर त्यांना निश्चितच या प्रश्नांची उत्तरे येणार आहेत. तर मग पहा, प्रश्न पहिला आपला, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? हं? सांगा बरं. आकारांचे, रंगाचे, सौंदर्याचे की मंडईचे? कोणतं उत्तर येईल या ठिकाणी याचं? ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. चला आपण उतार्यामध्ये याचं उत्तर शोधूयात. तर पहा, या ठिकाणी ताज्या भाज्या आपल्याला कशाचं सौंदर्य का दर्शवतात? पहा, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. पहिल्याच ओळीमध्ये याचं उत्तर आहे, सौंदर्याचे दर्शन घडवतात, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल, सौंदर्याचे दर्शन घडवतात. चला दुसरा प्रश्न, उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? कोबीला, भेंडीला, भोपळ्या मिरचीला की कोहळ्याला? उतार्यामध्ये पहा, आपण वाचन करत असताना नीट व्यवस्थित लक्ष देऊन जर आपण ऐकला असेल उतारा तर याचं उत्तर तुम्हाला निश्चितच येणं अपेक्षित आहे. तर या ठिकाणी पहा, आपण उतारा वाचन करत असताना तर पहा या ठिकाणी कुणाला, मग पहा, भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, रुबाबदार कोणाला म्हटलेला आहे? भोपळी मिरचीला. सगळ्या भाजींची ती राणी जणू. तिच्यात आता रंगाची विविधता आली आहे. पिवळी भोपळी मिरची, तांबडी भोपळी मिरची अशा विविध रंगांच्या भोपळ्या मिर ढोपळ्या भोपळी मिरची म्हणजेच शिमला मिरची, ढोबळी मिरची. मग याचं उत्तर काय येईल विद्यार्थी मित्रांनो? मग या ठिकाणी भाज्यांची राणी कोण आहे? उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कुणाला म्हटले आहे? तर भोपळ्या मिरचीला. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न, रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? सांगा बरं ज्यांना याचं उत्तर येतं त्यांनी. तर पहा, रंगात आणि आकारात विविध विविधता असणारी जी भाजी आहे फळभाजी कोणती? मग पहा, पडवळ आणि विविध शेंग शेंगांच्या भाज्या दुकानात पसरलेला असतात. तर मग पहा या ठिकाणी वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता, वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता आहे की नाही. मग पडवळ, वांगी, दोडकी आणि भेंडी असे पर्याय दिलेले आहेत. घोसाळी, दोडकी, भेंडी, तोरली ही आपले अस्तित्व दाखवतात, ह्याने आपले अस्तित्व दाखवतात. दोडकी ह्याचं एक अस्तित्व आहे, भेंडी ह्याचं एक अस्तित्व आहे, पडवळ ह्याचं एक अस्तित्व आहे. पण वांग्यामध्ये जे वांगी जे आहेत, वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता आहे. विविधता असलेला या ठिकाणी फळभाजी जे आहे ते उतार्यातील जे आहे वांगी, पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. आलं लक्षात? चला पुढचा उतारा पाहूयात. त्यावर आधारित अगोदर आपण प्रश्न प्रश्न पहिला पहा. वक्तशीरपणा या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही? पर्याय पाहूयात. पर्याय क्रमांक एक, वेळेचे नियोजन करणे, कामाची आखणी करणे. पर्याय क्रमांक तीन, हाती घेतलेले काम वेळेत संपवणे, सर्व कामे वेगाने करणे. वक्तशीरपणा या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही असं म्हणलेलं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. पार पाडणे या वाक्यप्रचाराचा उतार्यात आलेला योग्य अर्थ ओळखा. नष्ट करणे, पूर्ण करणे, मेहनत करणे, खूप प्रयत्न करणे. नंतर पुढचा प्रश्न आपला पहा. प्रश्न क्रमांक तीन, वक्तशीरपणा हे मूल्य आपल्या अंगी न रुजल्यास डॅश डॅश डॅश. पर्याय क्रमांक एक पहा, फक्त दुसऱ्याचेच नुकसान होईल. पर्याय क्रमांक दोन, स्वतःचे नुकसान होणार नाही. पर्याय क्रमांक तीन, दोघांचाही फायदा होईल. पर्याय क्रमांक चार, स्वतःच्या हाताने स्वतःचे नुकसान केल्यासारखे होईल.
वक्तशीरपणा हे मूल्य आपल्या अंगी न रुजल्यास मग काय होईल? तर आपण या ठिकाणी उतारा वाचून समजून घेऊया व यावर आधारित प्रश्नांचे उत्तर देणं आपल्याला सोपं जाईल. पहा उतारा. आपल्या कामाची आखणी करते. आपल्या कामाची आखणी करणे, किती वेळात काम संपेल याचे नियोजन करणे आणि ठरवल्याप्रमाणे काम पार पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे वक्तशीरपणा होय. वक्तशीरपणाची व्याख्या या ठिकाणी दिलेली आहे. औद्योगिकीकरण आणि शहरीकरण यामुळे आता सर्व आता तर जीवन खूप गतिमान व गुंतव गुंतागुंतीचे बनले आहे. त्यामुळे सध्याच्या युगात वक्तशीरपणा वक्तशीरपणाला पर्याय नाही. वेळेत कामे पार पाडली नाहीत तर आपण फक्त आपलेच नुकसान करतो असे नव्हे, तर आपल्याबरोबर आपण इतरांचेही नुकसान करतो. म्हणून आपल्या कामाचे नियोजन करून ती वेग ती वेळच्या वेळी पार पाडण्याचा कसोशीने प्रयत्न करायला हवा. हाच वक्तशीरपणा होय. वक्तशीरपणा न पाळणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणे होय. लक्षपूर्वक ज्या विद्यार्थ्यांनी उतारा ऐकलेला आहे, चला प्रश्न पहिला पाहूयात. वक्तशीरपणा या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही? वेळेचे नियोजन करणे, कामाची आखणी करणे, हाती घेतलेले काम वेळेत संपवणे, सर्व कामे वेगाने करणे. याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. उतारा वाचन केल्यानंतर वक्तशीरपणे या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही असा प्रश्न विचारलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांचा आलेला आहे त्यांचं खूप खूप स्वागत, अभिनंदन.
तर पहा, वेळेचे नियोजन करणे हे योग्यच आहे वक्तशीरपणासाठी. कामाची आखणी करणे, कामाचं म्हणजे पूर्वनियोजित असणे, आखणी करणे हे सुद्धा योग्यच आहे. हाती घेतलेले काम वेळेत संपवणे हे सुद्धा वक्तशीरपणाचंच लक्षण आहे. मग तिन्ही पर्याय बरोबर आहेत म्हणून सर्व कामे वेगाने करणे, ही जी वे सर्व जी कामे आहेत ती वेगाने करणे हे पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. पहा दुसरा प्रश्न, पार पाडणे या वाक्यप्रचाराचा उतार्यात आलेला योग्य अर्थ ओळखा. पार पाडणे म्हणजे एखादं काम करणे आहे की नाही, नष्ट करणे होईल का? म्हणजे पार पाडणे म्हणजे संपून जाणे, नष्ट करणे नाही येणार. पूर्ण करणे, मेहनत करणे, खूप प्रयत्न करणे. याचं उत्तर कमेंटमध्ये येणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. पार पाडणे म्हणजे मेहनत करणे, कष्ट करणे होते. मेहनत करणे, कष्ट, खूप प्रयत्न करणे, प्रयत्न करणे खूप. तर पहा या ठिकाणी पार पाडणे या वाक्यप्रचाराचा उतार्यामध्ये अर्थ जे आहे ते काम पूर्ण करणे, पूर्ण करणे हे जे आहे या ठिकाणी याचा अर्थ होतो वाक्य उतार्यामध्ये पूर्ण करणे. वाक्यप्रचाराचा अर्थ जो आहे तो पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे. यानंतर पुढचा प्रश्न, तिसरा प्रश्न पहा. वक्तशीरपणा हे मूल्य आपल्या अंगी न रुजल्यास काय होईल रे? तर पहा बरं पर्याय. वक्तशीरपणा आपल्या अंगी न रुजल्यास काय होईल? मग फक्त दुसऱ्याचेच नुकसान होईल का? स्वतःचे नुकसान होणार नाही, दोघांचाही फायदा होईल. स्वतःच्या हाताने स्वतःचे नुकसान केल्यासारखे होईल. याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा, फक्त दुसऱ्याचेच नुकसान नाही होणार, स्वतःचे नुकसान होणार नाही, स्वतःचे होणार ना, उतार्यामध्ये आलेलं आहे हे, दोघांचाही फायदा होईल.
फायदा कसा होईल वक्तशीरपणा आपल्या अंगी नसल्यास, न रुजल्यास? तर न रुजल्यास काय होईल? स्वतःच्या हाताने स्वतःचे नुकसान केल्यासारखे होईल. पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्यावर प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. या ठिकाणी आपण थांबूयात. धन्यवाद.